नेपाळमध्ये हिंसाचार झाला, अर्थात तो कोणी केला, कसा केला हे मागच्या आठवड्याभरापासून आपण ऐकतच आलो आहोत. पण या हिंसाचारानंतर नेपाळमध्ये सत्ता बदलली आणि नव्याने सुशीला कार्की यांना पंतप्रधान बनवण्यात आलं. ह्या नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. मात्र याच सुशीला कार्की यांचे पती hijacker होते. बरोबर ऐकलं, सुशीला कार्की यांचे पती दुर्गाप्रसाद यांच्यावर विमान हायजॅक केल्याचा आरोप आहे. याचसोबत त्यांची प्रेम कहाणीही फार इंटरेस्टिंग होती. पण या सुशीला कार्की यांचा भारताशी काय संबंध आहे? त्यांचे पती दुर्गाप्रसाद सुबेदी यांचा मोठा इतिहास आहे, तो तुम्हाला माहिती आहे का? दुर्गाप्रसाद सुबेदी नेपाळी काँग्रेस पार्टी, नेपाळची राजेशाही आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली हायजॅक झालेलं नेपाळ एअरलाइन्सचं विमान यात काय संबंध आहेत हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Sushila Karki एक नेपाळी कायदेतज्ञ, लेखिका आणि राजकारणी आहेत. पण त्यांच्या सुरुवातीचं जीवन कसं होतं तुम्हाला माहिती आहे का? त्यांचा जन्म नेपाळमधल्या शंकरपूरमध्ये झाला. त्यांनी नेपाळमध्येच त्रिभुवन विद्यापीठातून शिक्षण घेतलं. नंतर भारतातल्या बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये राज्यशास्त्रात एम ए कंप्लीट केलं. त्यानंतर त्या पुन्हा नेपाळच्या त्रिभुवन विद्यापीठात आल्या आणि अखेर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्यांना पदवी मिळाली. त्यांनी पंचायत राजवट संपवण्यासाठी एकोणीसशे नव्वदमध्ये जन आंदोलनात सहभाग घेतला आणि त्यामुळे त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. यावर त्यांनी स्वतःचा अनुभव मांडत कारा ही कादंबरीही लिहिली. मग दोन हजार नऊमध्ये सर्वोच्च न्यायालयात तात्पुरता न्यायाधीश म्हणून काम केलं आणि त्यानंतर दोन हजार सोळामध्ये सरन्यायाधीशांच्या निवृत्तीनंतर संवैधानिक परिषदेने सुशीला कार्की यांना शिफारस केल्यामुळे त्या नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश झाल्या. याच सुशीला कार्की यांच्या वैयक्तिक आयुष्यात काही महत्त्वाच्या व्यक्तींचा समावेश आहे. त्यात एक होते दुर्गाप्रसाद सुबेदी, एक नेपाळी लोकशाही सेनानी, लेखक आणि राजकारणी म्हणून त्यांची नेपाळमध्ये ओळख आहे. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये नेपाळ राजकीय संकटांना तोंड देत होता. त्यावेळी नेपाळच्या लोकशाहीसाठी अनेक लोक लढत होते. त्याच्या काही वर्षांपूर्वी नेपाळचे पहिले पंतप्रधान बी पी कोईराला यांना तुरुंगवासाची शिक्षा दिली होती आणि नेपाळची राजवट हातात घेतली होती ती राजा महेंद्र यांनी. अनेक लोक त्यांच्या राजेशाही राजवटीविरोधात आवाज उचलायचे, लोकशाहीची मागणी करायचे. नेपाळी काँग्रेस पक्षाने तर सतत विरोध केला आणि अशातच एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये रॉयल नेपाळ एअरलाइन्सचं एक विमान नेपाळमधल्या विराटनगरपासून काठमांडूला यायला निघालं होतं. विमानामध्ये एकोणावीस प्रवासी होते, ज्यात मुख्य म्हणजे भारतीय अभिनेत्री माला सिन्हा ही होती. आणि अचानक ते विमान हायजॅक झालं. hijacker कोण होते, उद्देश काय होता आणि परिणाम काय झाला हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर D H C six Twin Otter हे विमान एकोणीसशे एकाहत्तरमध्ये रॉयल नेपाळ एअरलाइन्सला देण्यात आलं होतं. त्याची निर्मिती एकोणीसशे चौसष्टमध्ये केली गेली होती. या विमानात फक्त तेवीस लोकांची जागा आहे, ज्यात दोन पायलट, दोन क्रू मेंबर आणि एकोणावीस प्रवासी बसू शकतात. हे नेपाळसाठी महत्त्वाचं विमान होतं आणि हेच विमान नेपाळच्या इतिहासातलं पहिलं हायजॅक झालेलं विमान देखील होतं. आणि त्याला हायजॅक करणारे नेपाळी काँग्रेसचे नेते नागेंद्र डुंगेल, बसंत भट्टराय आणि त्यांच्यासोबत होते दुर्गाप्रसाद सुबेदी. दहा जून एकोणीसशे त्र्याहत्तरला नेपाळ राष्ट्र बँकेने भारतातून भारतीय रुपये नेण्याची तयारी केली. बाय रोड त्यांनी ते विराटनगरला नेले आणि नंतर तिथून विमानाने काठमांडूला जाणार होते. मात्र जसं विमानाने आकाशात झेप घेतली तसंच या तीन हायजॅकर्सने हायजॅक करून बिहारमधल्या एका गावात विमान उतरवण्यास भाग पाडले आणि नेपाळ सरकारचे तीस लाख रुपये घेऊन ते फरार झाले. पण या हायजॅकचा हेतू कुठलीही जीवितहानी करणं नव्हता. नेपाळच्या राजेशाही विरोधात लढा देण्यासाठी त्यांना पैशांची गरज होती आणि त्यावेळी त्यांना संशय होता की विमानातून तीस लाख रुपये नेले जाणार आहेत आणि त्यांचा संशय खरा ठरला. पैसे घेऊन ते तिघेही दार्जिलिंगला पळाले आणि त्याच्यानंतर दुर्गाप्रसाद आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मुंबईमधून अटक केली गेली. दार्जिलिंग ते मुंबईच्या प्रवासात त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांकडे हे पैसे सुपूर्द केले. अटक झाल्यानंतर त्यांना दोन वर्षासाठी तुरुंगवासाची शिक्षा झाली. या घटनेत बॉलिवूड अभिनेत्री माला सिन्हा हिला काहीच त्रास झाला नाही, मात्र ती फार घाबरली होती. आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल की नेपाळच्या सध्याच्या पंतप्रधान सुशीला कार्की आणि दुर्गाप्रसाद यांच्यात काय संबंध आहेत? तर मिळालेल्या माहितीनुसार ज्यावेळी सुशीला कार्की या बनारस हिंदू विद्यापीठात शिकत होत्या त्यावेळी दुर्गाप्रसाद सुबेदी हे त्यांचे शिक्षक होते. कॉलेजमध्येच त्यांची भेट झाली आणि प्रेम झालं. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हायजॅकनंतर जेव्हा त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं, तिथून बाहेर आल्यानंतर सुशीला कार्की यांच्याशी त्यांनी लग्न केलं आणि ते लग्न लावून दिलं ते माजी पंतप्रधान गिरिजा प्रसाद कोईराला यांनी. खरं तर या दोघांची प्रेम कहाणी काही चित्रपटाच्या स्टोरीपेक्षा कमी नाहीये. तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.